जवळपास आत्ता संपलेल्या टर्मचे 16 नगरसेवक होतो आणि त्याच्या व्यतिरिक्त माजी नगरसेवक म्हणजे एकूण 25 ते 29 नगरसेवकांची संख्या त्या ठिकाणी साहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही प्रवेश केला. आणि त्याच्या मागची आमची भूमिका ही होती की आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या लोकांच्या विरोधात आम्ही भूमिका घेतलेली, ज्या लोकांनी या पिंपरी चिंचवड शहराची अधोगती केली, ज्या लोकांनी या पिंपरी चिंचवड शहराच्या लोकांना चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी या शहरामध्ये काम केलं, त्या लोकांना या विधानसभेच्या निमित्ताने आम्हाला जागा दाखवून द्यायची अशा प्रकारची भूमिका आमची सगळ्यांची. कारण उद्याच्या काळामध्ये पुन्हा जर या लोकांना त्या ठिकाणी सत्तेत बसले तर निश्चितपणे पिंपरी चिंचवड शहराची पुन्हा एकदा अधोगती झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी हा निश्चय केलेला आहे, महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार या तिन्ही विधानसभा मतदारसंघात साहेब आपण द्याल त्या उमेदवाराचं आम्ही सर्व कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करू आणि आपल्याला अपेक्षित असा तिन्ही विधानसभेत निकाल देऊ, अशा प्रकारची या निमित्ताने आपल्याला ग्वाही देतो.